आज मी बनवलं होतं मच्छी फ्राय. आता ती कशी केली त्याची Recipe मी तुम्हाला पुढे सांगते. त्याआधी मी इथे बनवला होता मसाले भात शिवसाठी आणि मग बनवली होती चिक मच्छीची भाजी. आणि मग घेतलं मच्छी फ्राय बनवण्यासाठी मी इथं घेतला होता चिलापी मासा, स्वच्छ धुवून घेतला आधी. दोन किलो मासा होता आणि मग त्यामध्ये वेगवेगळे मसाले ॲड केले, मीठ, हळद, काळा मसाला, टिक्का मसाला, फ्राय मसाला, कॉर्नफ्लॉवर, लिंबू असं सगळं मिक्स करून व्यवस्थित तुमच्याप्रमाणे तुम्ही टाका. छान असं मिक्स करून घेतलं. जास्त मसाला टाकायचा, त्यामुळे मच्छीला मसाला लागतो आणि कडक अशी मच्छी तयार होते आपली. पूर्ण मसाले टाकले आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि दहा मिनटं मी ठेवून दिलं होतं. मग त्यानंतर मग भाकरी करून घेतली आणि मग त्या तव्यामध्ये गरम तेल करून घेतलं आणि मग मच्छी तळून घेतली. खूप कडक अशी छान होती, तुम्ही नक्की ट्राय करा. कमी जास्त गॅस करून तळून घ्या. छान अशी झाली होती, तुम्ही नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, इथेच एंड करते. Bye bye.